नको नको ए, मम्मी ओरडू नको.
Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello.
नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. खरं तर आजचा दिवस इतका हॅपनिंग होईल मला कधीच वाटलं नव्हतं, कारण आज अशा काही गोष्टी करणार होते मी ज्या माझ्या मम्मीने आयुष्यातही कधीच एक्सपिरियन्स घेतलेला नव्हत्या. आपण तर बऱ्याच गोष्टी करत असतो, पण बरेचदा असं असतं की आपल्या आईवडिलांनी ते एक्सपिरियन्स घेतलेलं नसतं. तसं माझ्या पप्पांनी तर भरपूर काही करून बसले होते, पण मम्मीचं खरंच ती बिचारी घर संसार ह्यातच गुंतलेली होती. तर थंबनेल बघून तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, परंतु तरी सांगते, आज मी मम्मीला घेऊन चालली आहे माझ्या फेवरेट ठिकाणी, माझ्या आवडीच्या ठिकाणी, ती म्हणजे साधना चुलीवरची मिसळ. तर जसं मी एंटर केलं तिथे माझी डायरेक्ट गेटवरती एक फॉलोवर मिळाली. ती मला फेसबुकवरती फॉलो करते आणि I think YouTube आणि इन्स्टावर पण बघत असते. तर त्यांनी मला सांगितलं, तुम्ही व्लॉगर ना, मी तुमचे व्हिडिओ बघत असते, खूप छान असतात. मग मी त्यांना म्हटलं की काही सजेशन असेल तर सजेशन द्या. ते म्हणे नाही, तुम्ही खूप छान करता. त्यानंतर लगेच आम्ही आलो आणि मी ऑर्डर प्लेस केली. तीन मिसळ मागवली होती आणि शिवबासाठी मागवलं होतं मी फ्रेंच फ्राईज, कारण तो तिखट मिसळ खाणार नाही. मला जर कोणी म्हटलं ना की तू रोज जा आणि रोज मिसळ खा, तर मी रोज खायला बसले. इतकी ह्यांची टेस्टी मिसळ असते. आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी मी मिसळ ट्राय केली, पण या मिसळची चव कुठेच मला मिळालेली नाही आणि I am sure की ही मिसळची चव मला कुठेच मिळणार नाही सुद्धा. तर खूप छान असं त्यांचं मिसळचं कॉन्सेप्ट आहे, तुम्ही पाहू शकताय. छानपैकी मी मस्त कांदा घेतलेला आहे, भरपूर असं लिंबू पिळलं, त्यामध्ये मी आता ग्रेव्ही टाकणार आहे. आणि ॲक्च्युली मला ना झणझणीत तिखट आवडते, तर पहिला मी साधी ग्रेव्ही घेते. ही मीडियम स्पायसी ग्रेव्ही आहे, त्यानंतर तिखटवाली पण असते. मग ती तिखटवाली तुमच्या चवीनुसार, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकताय. इतकी झणझणीत मिसळ. खरं तर मला वाटलं होतं की मम्मीला आवडेल की नाही आवडेल, कारण की तिला कोल्हापुरी मिसळ तर आवडतेच, कारण आम्ही घरामध्ये कोल्हापुरी मिसळ करतो. पण आता नाशिकची मिसळ आणि ऑब्व्हियसली काळा मसाला प्रेमी आम्ही. फायनली मी जेव्हा खाल्लं तर मी तर बरेचदा टेस्ट केली, पण मम्मीचे रिॲक्शन वॉज सो अमेझिंग. ती तर इतकी हैराण परेशान झाली, ती म्हणे हे काय आहे, इतकी जबरदस्त चव. म्हणजे मला थोडंसं होतं ना की आपण मम्मीला घेऊन चाललो आहे आणि तिला आवडते का नाही आवडते, काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे. तर आमच्यामध्ये बराच वेळ डिस्कशन झालं की अरे यार हे काय आहे, इतकी खतरनाक चव, म्हणजे इतकी मस्त, अगं ते बनवतात तरी कसं. म्हटलं आता सिक्रेट मसाला असते प्रत्येकाचा. खूप मस्त, खरंच खूप झणझणीत. आणि माझ्या फॉलोवरनी मला सजेस्ट केली होती ही प्लेस, त्यामुळे मी तिथे गेले आणि फायनली आता ती माझी आवडीचं ठिकाण झालं आहे. जेव्हा केव्हा माझ्या घरी गेस्ट येतात ना, मी तेव्हा सगळ्यांना नेते म्हणजे नेते. बघता बघता जिलेबी, लस्सी, पापड ते सगळं खाऊन झालं आणि आता आमची बारी होती ती म्हणजे व्ही आरची.
तेच या ठिकाणी. अगं नाही होत मम्मी, काहीच होत नाही, थांब तशीच थांब, वैशू थांब तिथे. अगं ए मम्मी ओरडू नको.
खुर्ची पे उभो हो तो ठाए तो साधना मिसळ खावा आयो. या तो कहूं वे या तो अल्लाह कहूं वे वो बंद नहीं करनी. देखी न बंद वे बीजो.
आधी हौशी हौशीने मम्मी बसली तर खरं व्ही आर बघायला, पण मी मुद्दाम झोंबी तिला दाखवलं आणि मला वाटलं नव्हतं की ती एवढी घाबरेल, पण मी जबरदस्ती तिच्या बाजूला बसून राहिले आणि तिला ते बघायलाच लावलं. अक्षरशः ती मध्ये मध्ये डोळे बंद करत होती, ओरडत सुद्धा. आणि हे सगळं चालू असताना माझे फॉलोवर्स एका ग्रुपमध्ये होते आणि ते माझ्याकडे कंटिन्यू पाहत होते आणि त्यांनी मला येऊन भेटले की आम्ही ना तुमचे व्हिडिओ बघ
होती. तुम्ही जळगाववरून बघता का? या ना व्हिडिओ मध्ये पण.
या मा भाऊला.
नाही नाही, तुम्ही ज्या बिल्डिंग मध्ये राहता ना तिथं आमचे बंधू राहतात.
हा, अच्छा, ओके.
हो, आज जेव्हापासून आम्ही तुमचे ब्लॉग बघायला लागलो.
अच्छा, चांगलं वाटतं का?
असं आहे. कंटिन्यू बघत असते.
तर ते दोन कपल होते आणि ते सांगत होते की हे कंटिन्यू तुमचे व्हिडिओ बघत असतात आणि अधेमध्ये मी पण डोकावून बघत असतो. हे सगळं ऐकत असताना खरंच खूप कौतुकाची थाप मारल्यासारखं वाटते की बरेच लोक जरी आपल्याला नेगेटिव्ह बोलत असतील पण खूप चांगले लोकंसुद्धा आहेत की जे माझं मला बघतात, माझ्याकडनं इन्स्पायर होतात आणि प्लस माझ्याकडनं काही चुकलं तर ते व्यवस्थित पद्धतीने सांगतातसुद्धा. असं हेट कमेंट वगैरे करत नाही. पण खरंच इतकं भारी वाटतं ना की जाईल तिथे मला माझे व्ह्युअर्स भेटतात आणि खूप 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 ॲप्रिशिएट करतात, खूप प्रेमाने बोलतात आणि मला खरंच भारी वाटतं. तुम्हाला जिथे कुठे मी भेटेल ना तर तुम्ही बिनधास्त मला बोलत जा. मला इन्स्टावर पण मेसेज येतात की ताई आम्ही तुला आज इथे पाहिलं होतं, तिथे पाहिलं होतं. तुम्ही बिनधास्त बोलत जावा, असं काहीच नाही आहे. त्यानंतर ना आम्ही थोडेफार जे प्रॉप्स होते ना साधना मिसळला, जे काही ठिकाण आहे एकदम सुंदर असं विंटेज वाईब जी आपली गावाकडची असते ना, एकदम सुंदर वाईब तिथे येते. तर भारी वाटतं जर शहरामध्ये राहून जर आपल्याला गावाकडचं फील घ्यायचं असेल तर आपण इथे येऊन फोटोशूट, व्हिडिओशूट करू शकतोय. खूप सुंदर लोकेशन आहे. त्यानंतर माझं तर फेवरेट प्लेस आहे, तुम्ही माझे बरेच व्हिडिओज फोटोज पाहिले असतील या ठिकाणचे. त्यानंतर मुलांना खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज भरपूर आहे त्या ठिकाणी. म्हणजे तुम्ही जर वन डे पिकनिक स्पॉट जर पाहत असाल, कुठं नाशिकच्या बाहेरून जरी तुम्ही नाशिकमध्ये येणार असाल तर तुम्हाला माहितीच आहे साधना चुलीवरची मिसळ is the one of the famous misal in the Nashik, जे तुम्ही ट्राय करू शकता इथे येऊन. आणि फक्त मिसळच नाही तर तुम्ही या ठिकाणी बऱ्याच गोष्टी करू शकता. या गोष्टीवरती नजर माझ्या मम्मीची पडली होती. हा चिड्यांचा घोसला आपण जे म्हणतो ते आहे. त्यानंतर बघा तुम्ही साधनाला कधीही जा तिथे गर्दीच असते, कारण की आहेच ते ठिकाण इतकं सुंदर. त्यानंतर बघा खूप सुंदर सुंदर असे खेळायला ॲक्टिव्हिटीज होत्या. तर वैशूनी केली, झिपलाईन केली, त्यानंतर मम्मीनी सायकलिंग केली आणि हे खूप भारी एक्सपिरियन्स होता.
मला तर मी तर मम्मीला असं कधी बघितलेलंच नाही आहे. हां, तिला लुना वगैरे स्कूटी वगैरे चालवताना बघितलं आहे, पण हे असं काहीतरी करताना मी तिला पहिल्यांदाच बघितलं आणि खरंच मला पण भारी वाटलं. मला मनी प्लांट आणि लकी बांबू हे भयानक लेवलला अट्रॅक्ट करत असतात, त्यामुळे मी इथून जवळपास पाच मनी प्लांट घेतले.
घेतलंय. हे बघ, कोणतं हे? अगं हे हे दोन्ही सेम आहेत ना?
हो.
पण आम्ही ह्याचे मूळ हे जास्त स्ट्रॉंग आहे. हे आहे ना, ह्याला पूर्ण हे पूर्ण हिरवं होतं का? का फक्त असं झाड?
होतं होतं. नाही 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 होतं ना.
ठीक आहे, चालेल. आणि हे
साधना हे सकाळी आठ ते दुपारी तीनपर्यंत असतं आणि सव्वा तीनला त्यांचा गेट क्लोज होतो. ठीक आहे, जर तुम्ही प्लॅन करत असाल तर तुम्ही एक वेळा नक्की इथे या आणि ऑब्व्हियसली तुम्ही लोकं बघितलेलंच असाल, परंतु जर कोणी बाहेरून येत असेल आणि नाशिकमध्ये फिरायचं असेल तर तुम्ही एक वेळा मिसळ खायला डेफिनेटली या. मी या ठिकाणी आल्यानंतर ट्रेन ट्राय केली नाही असं होऊच शकत नाही. मी डेफिनेटली ट्रेनमध्ये बसतेच बसते, मला खूप मज्जा येते तिथे गेल्यानंतर. ही साडी मला इंस्टाग्रामच्या कोकोनिन ह्या पेजवरून मिळाली होती आणि त्यांच्याकडे ना हँडलूमच्या प्युअर कॉटनमध्ये खूप छान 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 कलेक्शन्स होते. तर म्हटलं चला साडी मिळालीच आहे तर आपण एका छानशा ठिकाणी जाऊन वेअर करूया आणि फोटोशूट वगैरे पण करता येईल. त्यानंतर बघा इथे एक ग्रुप होता महिलांचा आणि त्यांनी इतकं छान रील काढत होते. मला माहिती आहे की स्वतः शूट करणं किती डिफिकल्ट असतं, म्हणून मी स्वतः त्यांच्याकडे गेले आणि म्हटलं चला तुम्ही डान्स करा, मी तुमचा शूट घेते.
हाय राणी,
सगळे एकत्र चालेल.
खानदेश.
मी प्रयत्न केला तसा दोन वेळा व्यवस्थित, बाकीचे सगळे.
त्या ग्रुपमधल्या लेडी मस्त मिसळ वगैरे एन्जॉय करून, साईट सीन एन्जॉय करून फोटोशूट व्हिडिओशूट करत होते आणि मला खरंच असं वाटलं की मी पण एकटी शूट करत असते कुठेही गेले तर, म्हणून म्हटलं चला त्यांचा शूट आपण स्वतः करावं, ॲटलिस्ट त्यांची एक दोन रील जी काय असेल ती छान येईल आणि त्यांच्यासाठी ते मेमोरेबल मुमेंट्स होत्या, त्यामुळे मग मी त्यांना हेल्प केली. तर अशा पद्धतीने बिहाइंड the scenes मी तुम्हाला शेअर केला, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की किती स्ट्रगल असतो एका व्लॉगरचा म्हणा किंवा जर तुम्ही रील बनवत असाल, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मेहनत करत असतं, आपले छंद जोपासत असतं. त्यामुळं इतरांचा विचार न करता तुम्ही फक्त आपला छंद जोपासा. आणि तुम्हाला वाटतं का की आपण व्हिडिओ कसा शूट करावा ह्यावरती एखादं छान सिरीज घेऊन यावी, तर आपण नक्कीच करू. त्यानंतर हा साधनामधला राजशाही वाडा आहे जो मला इतका आवडतो आणि या ठिकाणी तुम्ही ना प्रोफेशनल फोटोशूट व्हिडिओशूट करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला डोहाळ जेवण किंवा बेबी शावर किंवा तुमच्या घरातले छोटे मोठे फंक्शन करायचे असेल तर तुम्ही इथे करू शकता. खूप छान आहे आणि रिजनेबल प्राईजमध्ये सगळ्या गोष्टी इथे तुम्ही करू शकताय. तर ठीक आहे, तर आजच्या ब्लॉगसाठी इतकंच आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा आणि हां, आलात तर बैलगाडी ट्राय करायला विसरू नका बरं का, खूप मस्त मज्जा येते. ॲक्च्युली मला लेट झाला होता त्यामुळे मी ट्राय नाही केली. बघता बघता चार कधी वाजले काहीच कळालं नाही. टायमिंग त्याचा तीनपर्यंतच आहे. तर ठीक आहे, चला मंडळी आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.